झालेली आहेत. तर आज आपण एक प्रकरण वाचूया, म्हणजे वर्षाचा शेवटचा दिवस. एक मिनिट. भाकर बाबाराव मडावी, घुंगरू. ढगांनी आकाशात गर्दी केली होती. समुद्राच्या लाटा उड्या मारीत उसळायला लागल्या. जोरदार तुफान आलं. बाया माणसं आपापल्या खोप्यात दडली. समुद्राकाठच्या गवताच्या झोपड्या थरथर कापायला लागल्या. त्यावरील गवताची छप्पर तुफान उडवून नेत होती. भुकेली माणसं आपला चिमुकला संसार आकाशात सताड उडताना डोळ्यात अश्रू घेऊन पाहत होती. पाखरं फरारी झाली. समुद्र एकटाच सताड उघडा पडला. त्याच्या सौंदर्याने विद्रूप रूप धारण केलं. पारावरचे मुसाफिर थंडीने कुडकुडत धर्मशाळेच्या कोपऱ्यात जाऊन चिपकले. मंदिरातला देव उदबत्तीच्या धुरात गरम होत होता. थरथरत्या हातानं आलेली माणसं घंटा वाजवीत होती. भगव्या कपड्यातला पुजारी स्मितहास्य करून म्हणत होता, तुफान आलं, असं कैकदा आलं, देव वाचवतो. समुद्राकाठची झोपडपट्टी मात्र उडून उद्ध्वस्त झाली होती. जीव वाचवण्यासाठी पळापळ सुरू होती. हाताला लागलेलं हाडकं मडकं घेऊन बाया माणसं आसरा शोधीत होती. जीवनाचा साथीदार म्हणून मातीचं मडकं तुफानाची साथ सोडत नव्हतं. थोड्या वेळानं तुफान शांत झालं. झोपडपट्टीचं सारं वाटुळं करून तुफान काठच्या उंच हवेल्यात घुसलं. पण बाहेर धडक देत होतं. बंद दरवाजातून चिमूटभर हवादेखील आत घुसत नव्हती. हवेलीच्या बंद काचातून खवळलेला समुद्र पाहून त्यातील कुटुंब मजा घेत होतं. एकीकडे झोपड्या बुडत होत्या, त्यांचा आकांत चालला होता, तर दुसरीकडे <clears throat> हवेल्यातील लोकांना समुद्राचे खवळणे सौंदर्य वाटत होते. एकच समुद्र विषमता घेऊन उठला. समुद्र शांत झाला तेव्हा पावसाची रिमझिम सुरू झाली. तेवढ्यात एका उंच टांग्यातून पोटाजवळ कापडाचं गाठोडं घट्ट धरून बसलेली पोरं खाली उतरली. उतरताना <coughs> तिने <coughs> सॉरी.
उतरताना तिनं गाठोड्यासह दणकन खाली उडीच मारली. कहाँ से आये हो? इस आदिवासी इलाके में से. गुजरात से आया हूँ. क्या करती हो? नाचती हूँ साहब. क्या नाम है तुम्हारा? निशा साहब. निशा? 18 वर्षांची कोवळी पोर. तिच्या टपोऱ्या डोळ्यांत सौंदर्य साठलेलं. डोळ्यांभोवती सुरम्यासारखा काळाकुट्ट कडा सौंदर्याने अधिकच उठून दिसायचा. पापणी हलली की चेहरा फुलून दिसायचा. पातळ ओठ, बारीक दातांची पांढरी पंगत. ती हसली की तोंडात मोत्यांची माळ असल्यासारखी वाटायची. केसांच्या अस्ताव्यस्त लटा तिच्या निरागसतेचे साक्षीदार असल्याचा पुरावा. गालावर आलेली केसांची बट हवेच्या झोतानं भुरभुर उडत होती. चिटांच्या कापडाचा पायघोळ परकर अन त्यावर तशाच रंगाचे पोटाभोवती गाठ मारलेलं शर्ट. गळ्याभोवती लहानसं गोल आकाराचं कॉलर अधिक शोभून दिसत होतं. दारिद्र्यात वाढलेली पण सौंदर्यानं नटलेली निशा. तिच्या निरागसतेकडे नुसतं एकसारखं पाहात राहावं असंच. सहज तोंडातून निघणारे उद्गार, वा वा किती छान भोळीभाबडी. पण हिच्यावर दारिद्र्याने नाचायची पाळी आणली. कोणीही असंच म्हणेल. तिच्यासोबत तिचे म्हातारे आईवडील होते. टांग्यातून ते हळूच खाली उतरले. इतर तीन-चार बायामाणसं सोबत होते. झालं एका टांग्यात गाठोडं बांधून आलेली ही सारी कलाकार मंडळी. ट्रस्टच्या आवाराला लागून एक मोठा हॉल होता. त्या हॉलमध्ये दररोज संध्याकाळी निशाचा नाच होणार होता. संध्याकाळी शेवटच्या पडक्या खोलीत हे सारं कुटुंब थांबलं. निशानं तीन दगडं शोधली. त्याची चूल केली. समोर असलेल्या तांब्याच्या वाळक्या फांदीच्या काड्या तोडल्या. त्याचं इंधन तयार केलं. चूल पेटवली. गाठोड्यातून पिठाची पुडकी बाहेर काढली. त्याला कोपऱ्यात भिजवलं. उंडा तयार केला. त्याची भाकरी थापली. डाव्या हातानं गालावरची केसांची बट वर सरकवली. काड्यानं जाळ पकडला होता. थपकन तव्यावर भाकर टाकली. बाजूला चिमणीचा दिवा लालसर होऊन जळत होता. आजूबाजूला तिचे म्हातारे मायबाप अन सोबत आलेले कलाकार चुलीकडे एकसारखे टक लावून पाहात होते. त्यांच्या चेहऱ्यावर थकवा उमटलेला होता. परंतु त्यांच्यातला कलाकार त्यांना हिमतीनं जागवत असल्याचा भास जाणवत होता. त्यामुळं त्यांच्या गोष्टीत करारीपणा उमटत होता. उद्याला होणाऱ्या कार्यक्रमाचे आराखडे ते बांधत होते. मिळून मिसळून सर्वांनी जेवण आटोपलं. एका रांगेत सारेजण कधी झोपी गेले ते रात्रीला माहीत नाही झालं.
सुनील जाधव, हाय. निशा सकाळीच उठली. जर्मनचा गोल आकाराचा हंडा कमरेवर घेऊन पाणी नेण्यासाठी विहिरीवर आली. चपलेला काळाकुट्ट पोहरा विहिरीत पडला. पांढऱ्याशुभ्र हंड्यात पाणी भरलं. आजूबाजूचे सारेजण तिच्याकडे कुतूहलाने पाहात होते. नाचणेवाली पोरगी म्हणून तिचं निराळेपण सर्वांना खटकत होतं. ती सर्वांकडे सशासारखी टवकारून पाहात होती. माणसाच्या जातीची ही आपली माणसं समजून तिची कोवळी नजर आपुलकीने शोध घेत होती. ती एकटीच अबोल होऊन विहिरीवरून प्यायचं पाणी घेऊन गेली. तिचं सौंदर्य मात्र सर्वांच्या काळजात रुतत होतं. जर्मनच्या घमेल्यात गूळपत्ती टाकून 5-6 कप त्यात पाणी घातलं. तीन दगडांच्या चुलीवर चहा उकळला. बिनदुधाचा काळा चहा जाळावर तपेल्यात खेळत होता. थोड्या वेळानं जर्मनच्या गिलासात, ताटात चहा घेऊन शरीरात सर्वांनी रिचवला. काळ्या चहानं प्रत्येकाच्या अंगात उष्णता भरून आली. ताजंतवानं झाल्यासारखं वाटलं. संध्याकाळी निशाचा नाच होणार होता. अधूनमधून इतर कलाकार मंडळी चुटकुले सांगून लोकांचे मनोरंजन करणार होती. त्यांचा प्रोग्राम सक्सेस करण्याच्या गप्पा सुरू झाल्या. कार्यक्रमाचं प्लॅनिंग सुरू झालं. निशानं सर्वांना सांगितलं, तुम्ही दिवसभर रंगमंचाचे पडदे लावा, लाऊडस्पीकरचा भोंगा गेटवर 5 वाजेपासून सुरू असून ॲडव्हर्टाईज सुरू करा. मी गावात फिरून तिकिटे विक्री करते. प्रोग्रॅमची हिरोईन निशा असून स्वतः फिरून तिकीट विक्री करणार होती. ठरल्याप्रमाणं सर्वजण आपापल्या कामाला लागले. निशा प्रतिष्ठित माणसांकडे जायची. एखाद्या साहेबाकडे जायची. दोन्ही हात जोडायची आणि म्हणायची, बाबूसाब, आज मेरा प्रोग्राम है. काहे का प्रोग्राम? नाच गाने का प्रोग्राम साब, ऑर्केस्ट्रा है. नहीं साब, मैं खुद नाचती हूँ. ठीक है, शाम को आकर प्रोग्राम के जगह तिकट कटवा लेंगे. नहीं साब, अब बुकिंग कर लो, हमारा समाधान होगा. निशा हात जोडून विनंती करायची, साब, आपके पैसे खाली नहीं जाएंगे, सिर्फ एक बार प्रोग्राम देखो, हमारे रोटी पर आपका नाम लिखा है. जीव तोडून विनंती करायची. दिवसभर प्रयत्न करून जेमतेम लोकांनी तिकीट फाडले. तिचे आईवडील विचारीत होते, कितना बुकिंग हुआ? चार पाच लोगों ने फाड़ा. क्या करती, क्योंकि लोगों की समझ में नहीं आता, ये गरीब लोग कलाकारों की कीमत नहीं करते, ये लोगों को होना पडदे पर का नाच. क्या करती माँ, हमारा नसीब ही वैसा है. बापू को किसी का सहारा नहीं, बुढ़ापे में क्या खाएंगे? गरीब कलाकार को ये दुनिया बाजारू समझती है, उसकी कला तो देखो. नहीं, नहीं देखते ये समाज के लोग. माँ, आपकी हालत अच्छी होती तो नहीं नाचती मैं. तिचे वडील निशाच्या खांद्यावर हात देत म्हणाले.
बेटा, दिल को हलका मत कर. बच्चे, मेरे बच्चे, तू कलाकार है. तेरी कला के ऊपर मुझे नाज है. बेटा, दिल को संभाल. आई-वडिलांचे डोळ्यात अश्रू उभे झाले. निशा त्या आसवांकडे एकसारखी पाहात होती. ती आसवे कलेची किंमत मोजणारे होते. तिला हायसं वाटलं. संध्याकाळचे 5 वाजले. गेटवरचा भोंगा जोरजोरात प्रोग्रामची ॲडव्हर्टाईज करत होता. देखो, निशा का डान्स देखो. फिल्म में भी नहीं देखा होगा ऐसा डान्स देखो. बिजली भी क्या नाचेगी ऐसा नाच. देखना ना भूलिए मेरे भाइयो और बहनो. तिकीट दर 2 रुपया, 2 रुपया, सिर्फ 8 दिन मुक्काम, बाद में पछताइए मत. लाऊडस्पीकरचा आवाज सर्वत्र पसरला होता. प्रत्येकजण उभं राहून ॲडव्हर्टाईज ऐकत होते. घशाला कोरड पडेपर्यंत भोंग्यातून कंठ फुटत होता. कार्यक्रमाची वेळ झाली. हॉलच्या दारावर तिचे मायबाप हातात तिकीट घेऊन उभे होते. येणाऱ्यांचे ते तिकीट फाडत होते. तिचा बाप तिकीट फाडताना म्हणायचा, "बाबूसाब, 2 रुपये तिकीट की क्या बात है? आपके पैसे कहाँ नहीं जाएंगे. मेरी लड़की का नाच देखो. फिल्म में भी ऐसा नाच नहीं देखा होगा. मेरी छोकरी क्या नाचती है. पापी पेट के लिए लड़की को नचाना पड़ता है. तुम्हारे पैसे खाली न जाएंगे. दो वक्त की रोटी हो जाती है. एक बार देखो साब." थोड्या वेळानं प्रोग्राम सुरू झाला. निशा स्टेजवर अंधारात पोज घेऊन उभी होती. फोकसिंगचा लाईट ऑन झाला. ती एकदम झळकली. सर्वांच्या नजरा तिच्यावर खिळल्या. पोज घेत तिचा नाच सुरू झाला. टाळ्यांचा कडकडाट सुरू झाला. तिच्या चेहऱ्यावर हास्य उमटले. ती बेभान होऊन नाचत होती. मेकअपनं तिचं रूपच पालटलं. ती बिजलीसारखी नाचत होती. प्रेक्षकातून उद्गार उमटत होते, "काय नाचते पोरगी! वा वा!" एका गाण्यातच तिकिटाचे पैसे फिटले. काही टवाळके पोरं शिट्ट्या वाजवत होती. एक टारगट पोरगं तोंडात दहाची नोट घेऊन फर्माईश करण्यासाठी चक्क स्टेजवर नाचत आलं. "तुझे माँ बाप नहीं है क्या? मैं तेरी बहन नहीं लगती क्या?" पोरानं खाली मान घातली. त्याचं थोबाड पाहण्याजोगं झालं. सारेजण फिदीफिदी हसत होते. निशा पुन्हा माईकसमोर बोलायला लागली, "मेरे भाई और बहनों तथा बुजुर्गों से यह कला है. हम पेट के लिए नाचते हैं, इसका मतलब हम गलत लोग नहीं हैं. आपके पैसे से हम दो वक्त की रोटी मिलती है, लेकिन उससे भी ज़्यादा आपके सामने कला सादर करने का हम बहुत आनंद होता है. मैं नाचने वाली हूँ, इसका मतलब मैं गलत नहीं हूँ. कोई भी पैसे लेकर स्टेज पर मत आइए, यह मेरी आपसे रिक्वेस्ट है." प्रचंड टाळ्यांचा कडकडाट झाला. पुन्हा प्रोग्राम सुरू झाला. निशा भर पावसात पायाला घुंगरू बांधून नाचायची.
सर्वांचे मनोरंजन करायची. तिचं असं नाचणं गावोगावचं. ही पोरगी मायबापाचा सहारा झालेली. पण तिला समजून घेणारे किती असतील? नाचणारीण म्हणून समाज तिच्याकडे पाहतो. तिला कमी लेखतो. भुकेची आग तिला नाचवते. गावोगाव फिरवते. दुसरे दिवशी ती उठली. चाळीसमोर फिरायला लागली. चाळीतले सारेजण तिच्याकडे टक लावून पाहात होते. रात्रीला तिनं साऱ्यांचं मनोरंजन केलं होतं. त्यामुळे तिच्याबद्दल कुतूहल निर्माण झालं. मी तिला विचारलं, "निशा, तू क्यूँ नाचती?" ती एकदम उसळली. तिचा चेहरा या प्रश्नानं लाल झाला. तिच्या टपोऱ्या डोळ्यांत समाजव्यवस्थेचा राग उतरला. ती बोलली, "नाचूंगी नहीं तो क्या पेटभर खाऊंगी? बाबूसाहब, ये पापी पेट के लिए नाचती हूँ. मेरे बूढ़े बूढ़े माँ बाप हैं, उनको कौन संभालेगा?" "तू कब तक नाचती रहेगी?" "हाँ, नाचूंगी. जब तक पाँव में दम है तब तक नाचूंगी. नाचती नाचती बूढ़ी हो जाऊंगी, थक जाऊंगी, लेकिन नाचूंगी. मेरे गरीब माँ बाप को साथ दूंगी. भूख गरीबी ने मेरे माथे पर नाचना लिखा है, यह मिट नहीं सकता." निशा आवेशानं आपली व्यथा सांगायची. "तू शादी क्यूँ नहीं कर लेती?" या प्रश्नावर ती अतिशय संतापली. नागिणीच्या शेपटीवर पाय पडला की ती फणा काढून चटकन फुत्कारते तशी निशाची अवस्था झाली. ती म्हणाली, "ये मत पूछो बाबूसाहब, मुझसे शादी कौन करेगा? आखिर मैं नाचनेवाली हूँ ना. मेरी मंगना हो गई थी, लेकिन भडवे ने तोड़ डाला. नाचनेवाली के साथ कौन ब्याह करेगा?" ती हे सांगत असताना ढसाढसा रडत होती. तिचा हुंदका भरून आला. तिची आसवं गळगळ सांडायला लागली. संसाराचे स्वप्न रंगविणाऱ्या कोवळ्या मनाच्या पोरीस बाण लागला होता. ती घायाळ झाली होती. तिची साथ करण्यासाठी कुणीही तयार नव्हतं. गरिबीत जन्मलेल्या कलाकारास ती शिक्षा होती. कलेला गैरसमजाचे ग्रहण लागल्याचे दिसून आले. तिला घेऊन जाणारा साथीदार न मिळाल्याने ती आपल्या पायाला घुंगरू बांधून आयुष्यभर अशीच नाचणार होती. ती सांगत होती, "बाबूसाहब, ये समाज बहुत बुरा है. औरत को बुरी नजर से देखना ज़्यादा पसंद करता है. लेकिन मैं वैसी नहीं हूँ. मेरे बूढ़े माँ बाप की इज्जत मैं संभालती हूँ. कैसे कैसे लोग हैं इस संसार में. मेरे माँ बाप का मुझ पर पूरा भरोसा है. मैं उनकी इज्जत आखिर तक संभालती रहूंगी." 8-15 दिवसांच्या मुक्कामात एका बंद हॉलमध्ये ती खूप खूप नाचली. रात्रीचे 2 वाजेपर्यंत ती नाचून थकून जायची. नाचणार नाही तर काय करणार बिचारी? तिचं कुटुंबच कलेवर जगणारं. कितीतरी गावच्या दगडाच्या चुली तिला साथ देण्यासाठी तयार व्हायच्या. गावोगावची दगडं बदलायची, पण तिची भूक नाही बदलायची. निशानं मुक्काम हलवायचा ठरवला. हे गाव बदलणं तिला आवश्यक होतं. ती चाळीतल्या सर्वांचा निरोप घेत होती. तिला वाटलं, ह्या चाळीतल्या शेवटच्या पडक्या खोलीत मी राहिले. जणू चाळीतलीच रहिवाशी आहे. चाळीत वकील, पोलीस इन्स्पेक्टर आदी विविध खात्यांचे साहेब लोक भाड्याने राहत होते. घरोघरी जाऊन निशा जाण्याचा निरोप घेत होती. काही बाया तिच्याकडे नाचणारीण पोरीने आपल्याकडे निरोप घेण्यासाठी येऊ नये म्हणून दारं बंद करून घेत होत्या. तिचा चेहरा बंद दाराकडे पाहून उदास व्हायचा. ती माझ्या खोलीसमोर आली. टांग्यातून तिचे मायबाप खाली उतरले. "कहाँ जा रही हो निशा?" "ये मत पूछो बाबूसाहब, आकाश के नीचे के जितने गाँव है सभी हमारे है. जहाँ रोटी है वही हमारा गाँव है. एक गाँव थोड़ा ही है." ती मला भावासारखं समजत होती. ती जाताना हिरमुसली. तिची सामाजिक दृष्टीनं विचारपूस कोण करणार? ती गहिवरली. म्हणाली, "बाबूराव, आप नेक इंसान हो. मुझे पूछताछ किया, हमारा दुख दर्द जान लिया. अभी तक ऐसा किसी ने नहीं पूछा. तुम हमारे भाई हो. एक नाचनेवाली की समस्या जान लिया." ती रडायला लागली. "जाती हूँ साहब, आपका पता?" "मेरा कोई पता नहीं. पेट के लिए नाचती हूँ, बस इतना ही." तिचे म्हातारे आई-वडील जवळ आले. त्यांनीही निरोप घेतला. निशा टांग्यात कापडाचे गाठोडं घट्ट धरून बसली. तिच्याजवळ तिचे मायबाप, इतर कलाकारही बसले. पावसाची रिमझिम सुरू झाली. टांगेवाल्यानं घुंगराच्या काठीनं घोड्याला हाकरलं. टांगा हळूहळू चालू लागला. थोड्या वेळानं टांगा नजरेआड झाला. आदिवासी तालुक्यात भूक घेऊन आलेल्या घुंगरांचा आवाज दऱ्याखोऱ्या पार करीत दूरवर निघून गेला. निशा आपली भूक सोबत घेऊन दूर कुठंतरी निघून गेली. तिचे शब्द कानावर आदळत होते. "पापी पेट के लिए नाचती हूँ. संसार के सभी हमारे गाँव है. जहाँ रोटी है वही हमारा गाँव है." निशा आजही भर पावसात कुठंतरी आपल्या पोटासाठी पायाला घुंगरू बांधून नाचत असेल. तिच्या घुंगरांचा आवाज भुकेसाठी निनादत असेल. आपण आता हे भाकर बाबाराव मडावी यांचे पुस्तक आता वाचलेले आहे. त्यातील आपला चौथं प्रकरण चाललेलं आहे. रोज सगळ्यांनी ऐकायला यायचं आहे हे बुक. आता आपलं घुंगरू हे एक आलेलं आहे धडा आपण वाचलेला आहे. सुनील जाधव हाय. विष्णू जाधव हाय.
आता आपण घुंगरू हा धडा वाचलेला आहे. चौथा धडा घुंगरू वाचलेला आहे. आता पुन्हा आपण नेक्स्ट लाईव्ह करणार आहे पाचवा धडा. सगळ्यांनी यायचे. धन्यवाद.